गोंदिया शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर नागरा येथील प्रसिद्ध असलेले प्राचीन पंचमुखी शिवमंदिर हे दोनशे सत्तर वर्ष जुने आहे. या मंदिरात असलेल्या शंकराच्या पंचमुखी पिंडीच्या दर्शन घेण्यासाठी भाविकांनी आज महाशिवरात्री निमित्त रात्री बारा वाजल्यापासून मोठी गर्दी केली. तर संपूर्ण परिसर हे हर बोला हर हर महादेव बम बम भोलेच्या गर्जनाने दुमदुमले आहे. नागरा मंदिरात पंचमुखी शंकराच्या शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविकांनी रांगा लावल्या आहेत. त्याचप्रमाणे महिलांनी देखील मोठ्या संख्येने दर्शन घेण्यासाठी गर्दी केली आहे.
अ, हम लोग पाँच बजे से लाइन में लगे हुए हैं और सवेरे मैंने साढ़े चार बजे यहाँ पर पहुँचे हैं हम. और महाशिवरात्रि का पर्व ऐसा है कि भगवान शिव की आराधना के लिए हम लोग यहाँ पर पहुँचे हुए हैं और अच्छे से दर्शन हो जाए, यही हमारी सबकी की मनोकामना है. और भगवान शिव भगवान सभी को प्रसन्न रखे और एक साल तक पूरे साल भर और हर हर सभी की मनोकामना पूरा करे. यही.
आम्ही सकाळी पाच वाजतापासून लाईनमध्ये लागलेलो आहे. सर, हे जागृत देवस्थान आहे नागरा, गोंदियाला लागून जवळच आहे आणि इथला सीमालगत एम पी छत्तीसगड पण आहे, म्हणून दूरदूरून भाविक इथं दर्शनासाठी येतात आणि इथं सर्व भाविकांची इच्छापूर्ती होते, म्हणून जास्त गर्दी असते.
मंदिरातील गाभाऱ्याचे दार रात्री बारा वाजेपासूनच भक्तांसाठी खुले करण्यात आले आहेत.
पुरातन मंदिर आहे, इथं पुष्कळ भीड राहते. आतापर्यंत करीब एखाद लाख लोकांनी दर्शन केले असतील. रात्री अकरापासून अकरा वाजतापासून लाईन लागली आहे, तर लांब होती. इथं सोमवारी पुष्कळ भीड राहते दर्शनार्थीची. पुरातन मंदिर आहे हा आणि सिद्ध मंदिर आहे आणि दर सोमवारी राहते भीड. आणि श्रावणमध्ये तर पुष्कळ भीड राहते. श्रावणमध्ये एक महा पुष्कळ भीड राहते. आताही रात्रीपर्यंत म्हणजे रात्री बारा वाजेपर्यंत भीड राहणार अशीच. आता जशी भीड दिसून राहिली तशी.
आज सर्वप्रथम तर आज आपण महाशिवरात्रीच्या पर्वाला पूर्ण देशवासियांचा आज महाशिवरात्रीचा पर्व आहे, खूप मोठा पर्व आहे, जो शिवजी भोलेनाथ सर्वांची म- इच्छा मनोकामना पूर्ण करतात आणि अ, विशेष स्वरूपमध्ये आपण भारताच्या देशामध्ये आपण आपल्या महाराष्ट्रात गोंदिया शहरामध्ये गोंदिया याच्यामध्ये नागराधाममध्ये आपलं पंचमुखी नागरेश्वर महादेव बसलेला आहे. प्राचीन काळातून दोनशे सत्तरशे ऐंशी वर्षा काळातून आपलं महादेव पंचमुखी नागरेश्वर बसलेला आहे आणि दरवर्षी तरी लाखो प्रमाणात भाविक इथे आपलं दर्शन करायला येतात आणि आपली अ, मनोकामना इच्छा पूर्ण करतात.
महाशिवरात्रीनिमित्त भक्तांची मोठी गर्दी बघता गाभाऱ्यात भाविकांना प्रवेश नाकारण्यात आला असून भाविकांना दुरूनच पंचमुखी शंकराच्या शिवलिंगाचे दर्शन घेता येत आहेत. गोंदिया येथे असलेले हे नागरधाम मंदिराचे वास्तू दगडातून बांधलेले आहे. अत्यंत मनमोहक असे या मंदिराचे बांधकाम आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य असे, मंदिराचे इतिहास गीता प्रेस गोरखपूर येथे प्रकाशित होणाऱ्या कल्याण मासिकाच्या एकोणीसशे एकावन्न पत्रिकेमध्ये या मंदिराचा उल्लेख देखील केलेला आहे. त्यामुळे हे मंदिर दोनशे सत्तर वर्ष जुने प्राचीन काळातील आहे हे लक्षात येते.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.